दुसरा हल्ला की तिसरा माग वळायला लागला. झेंडोवाल्यानं काय करायचं, कसा टाकणार झेंडोवाला झेंडा? पलीकडले या चला सगळे माग, काय झालं नाही.
माग सर म्हणजे की प्रत्येकाला राग येतोय, त्यामुळे आधीच मागे सरून आखाड्याचा आनंद घ्या.
सुटला फायनलचा फेरा सुटला आणि लढत चालू आहे. कोण होतोय कर्जत केसरी मैदानाचा एक नंबर आणि एक लाखाचा मानकरी? सगळ्यांचाच कस पडलाय. पलीकडे घरचा साज पळतोय, अलीकडे भुंगा पळतोय, पलीकडे सिकंदर शॉर्ट घनका सिकंदर. लढत झाली दोघात. पलीकडे सिकंदर ही सम्राट पाला आणि अलीकडं मेहरबान आणि भुंगा पाला.
भुंगाडन अरे शॉटगन मेहरबान. निकाल गेला केटीसी कडा. बघूया निकाल. सुंदर असं मैदान बघा पार पडलाच कर्जत केसरीचं मैदान. न भूतो ना भविष्य असे बघा रेकॉर्ड ब्रेक प्रेक्षक आपल्याला पाहायला मिळाले.
प्रेक्षक एकदा कळू दे.